शांत बसलो होतोस, आता काय करू मी?
आ- एवढे दिवस काय होतं माझ्याकडे आता?
बोल मला नाही. मग आता तुझ्याकडे काय नाही म्हणून तर माझ्या घरचे तुला देत नाही आहेत ना.
आता हाय लय माझ्याकडे. तू सांग घरच्यांना आवडत नाही म्हणून. तू बस, आपण बसून बोलू. आल्यापासून उभाच आहे. ऐक ना, तू ना काय काळजी नको करू.
हम्म.
काय तुला तो असं लागतोय यासाठी पळून जाऊ आपण, पळून लग्न करू. तू काय लय लोड घेते, फक्त बघूनच गेलाय ना.
हम्म.
मग मग घरचे काय म्हणले अजून?
ठीक आहे. काय नाही, आला होता, पाणी बिणी दिलं, तांब्या दिला भरून.
माझा
मला तुझी लय आठवण येत होती.
हम्म
मला त्याच्यासमोर जाऊच वाटत नव्हतं. बळच गेली मी, माहिती आहे का?
हा होय.
तुला फोन करून पण सांगता येत नव्हतं, मोबाईल बी नव्हता घरात, कसं सांगायचं होतं?
आईला हिचं तर लग्न जमलंय आणि ही ऋषा बरोबर. मी तर हिला डक्कल स्टार्ट समजत होतो, ही तर फॉर स्ट्रोक निघली. तू थांब, तुझ्या म्हातारीला सांगतो. ही बी मला बेवड्या म्हणते काय.
तू हातात हात पण देणार राहू. एवढी बैमान झाली का तू?
मी नाही झाले बेईमान, तुलाच माझी आठवण येत नाही.
मग
सकाळपासून मी किती टेन्शन मध्ये होते, ते पोरग बघायला आलं असं तसं.
अरे पण फक्त बघायलाच आलंय ना.
तुला माहिती आहे ना मी किती प्रेम करते तुझ्यावर. माझी इच्छा पण नाहीये की मला तुला सोडून दुसरं कोणी बघायला यावं.
नाही काय होत, बघा येणार काय होणार का असे तुला कोणी.
तुला काहीच फरक नाही पडत, तुझं प्रेमच नाहीये माझ्यावर, म्हणूनच तू एवढा दिवस थांबला आणि एवढा दिवस माझ्याशिवाय राहू शकतोस तू. तुझं प्रेम असताना तू आतापर्यंत मला घेऊन बी गेला असता घरी.
जायचं का मग आता पळून?
हम्म.
हा
म्हातारे वाटुळा झालं, वाटुळा झालं म्हातारे.
हा हा अगो बाया, मी इकडे आहे. अरे काय भानगड आहे बाया, काय पाहू नाही.
इकडे ये तू
हा काय झालं? हा यो बाया.
म्हातारे.
हा ए ए हो बाडाने नीट बोलावा ना, असलं काय तोंडाचा सारा वास येतोय.
अगे पोरीने वाटुळा केलं. अरे काय सांगू,
नीट सरळ बोलायचं आणि बसायचं.
अरे बोलू का नको, नाही तर चाललो मी माझ्याच तोंड आणून घेतो.
ए हेड हल्लं काय बोंबलाय, सिम गेला लोक बोंबलत येत आणि इथं येऊन बोंबलत आहे.
अगे
हा
कस सांगू म्हातारे,
हा कोण गेला बिला तर नाही ना तिकडं?
राहिलं तू म्हातारा आहे ना.
मग मी आहे, माझ्या याय ना काली तर पाणी काय चुकणार नाही, येऊन दे आली
अग सीताफळात गेलो होतो.
तर. नीट नीट बोलायचं.
अगे मी
हा ते थोबाडाचं वाच येतं, सरळ होऊन बोलायचं, इकडं नाही माणसाकडे चालायचं. माझं टक्कर उठलं ना पार शून्य मिनिटात.
आईला तुला वासनेच चढली काय?
मग फटके बसले सकाळची नाही तीच बरं माया मोर, पण तिकडं सरळ होऊन बोलायचं.
अगे अगं मी सीताफळात गेलो होतो.
हं, काय बापाच मिरास होती काय तिकडं?
नाही, सीताफळ चोरायला गेलो होतो,
मग हा बरं, चांगलं नाव कमिवलं मग.
तर तिथं तुझी पोरगी आणि त्यो ऋषा नाही सांगू शकत.
हा हा हे येड बिड आहे काय? कुणावर नाही आदळ घेत जाव तसं.
माझ्या डोळ्यांनी पाहिलेत मी, दोघं बोलत बसली होती तिथं.
हा मग मगच हाका मारायची सांगायची, मुळीच जात नसतात तिकडं. कुणाचं काय असेल येत जाता जाता रस्त्याने कुणी माणसं असले तरी सांगावं आमचीच मुलगी आहे म्हणून.
अगं खोट बोलत असलो मी तर शान खाऊन थुक माझ्या तोंडावर.
काय येड हल्लं काय पार काय कसं सांगत बाय पोरगा डोकं दुखी का मड्याला कार.
माझ्या डोळ्याने पाहिलंय म्हातारे.
हा डोळ्यात मिरची ठसायची ना पाहून मातीत घातलं सगळा चेंबूर पचत उठी तर.
तुला खोटं वाटतंय का?
हा खोटं वाटतंय.
चल माझ्याबरोबर तुला धावतो, चल
हा जा येते मग लिंब बघते.
चल तुला दाखवतो मी,
तू अशा मिरच्या घालायच्या ना डोळ्यात. कुणाचं काय वाटोळ काय सांगाय चाललाय कराय का चाललाय वाटोळ कराय कोणाचं.
तू चल. आयला माझ्यासारख्या
राम कृष्ण हरी काय खरं नाही बाया. चल हो बरं तिकडं मपली मी बघन. गाय बान्या बकाच आहे बाया, पिलंय काय उद्या करते का काय कोणाटा हीच.
लई भारी दिसतंय.
Thank you. ग बस, भारी दिसते म्हणे. तू नुसतं तारीफ करायलाच येत जा, बाकी काय नाही तुझं. तुला काय घेणं देणं नाही.
अगो बाय ह्यो काय करतोय ऋषी इथं कमून बसला ह्यो बी?
अगं काय नाही अक्का, असे आले होते इकडे फिरत फिरत, पेरू खायला ऋषा दिसला, मग बसलो होतो गप्पा मारीत.
हं मग इथं काय बसायचं, घरी यायचं बसायचं, इथं असतोय बसायचं रानात. तुला कळून नाही आता पाहुणं येऊन आले येऊन गेले आता आल्या का रानावानात बसावं लागतं काय?
तेच सांगत होते मग असं गप्पा मार.
लाजा सोडल्या पोरींनी.
तू गपरे.
अगं काय सटवे तुला कळाया पाहिजे. इथं बसली येऊन काय सांगत येऊन.
आणि ते बघ ना कसं पिऊन आला आणि काय ग त्याचा विचार करीत ते बघ त्यो.
अगं त्यांनी काहीतरी दुसराच उद्योग सांगितलाय मला माझ्या माड्याला.
आणि कोणता उद्योग आहे? काय नाही, बसलेच होते मी फक्त. काय उद्योग केला तुला दिसतंय का काही? आहे ना, मी अशीच बसले ना.
विचार बाबा आता त्या पेताडाला, मला नाही माहिती. हे ऋषाला घेऊन तू इथं बसली.
अगं मी अशीच बसले होते.
हा
अगं मी तर यांच्या गप्पा ऐकल्या होत्या चोरून.
हा
हे म्हणत होती याला पळून जायचं का आपण. आणि
अगो बाया काय भानगड
अक्का प्यायलाय त्यो, त्याचं नको ऐकू.
नेमकं काय भानगड आहे ऋषा, तू तरी सांग.
त्याच्या विश्वास आहे का पेताडावर? आमच्यावर नाही.
हे पेताळ कोणाला म्हणतोय?
ते बघ त्याला त्याची सुद्धा आहे का?
अगं हातात हात दे म्हणत होता तिला.
नाही का अक्का, काय नाही तसं, त्याचं नको ऐकू.
अगं मी नेमकं काय करू? एक एक दान का देईन तुम्हाला दांडे, काय लाज आहे का तुझ्या जीवाला?
औषध पे औषध.
बघा तुम्हाला मारायचं म्हणतोय औषध पे.
म्हणजे मला मारितो काय नाटक करून तू?
असलं बघण्यापेक्षा मी आलेलं काय वाईट आहे.
खोटं बोलतोय गपरे.
सांग. अरे मग सांगणार आणि बघितलं तेव्हा मिरची डोळ्यात ठसायची नाही तर त्यानेच उलटून जायचं. माझ्या डोक्याला एवढा टेन्शन देऊ तर.
आणि मग असल्या सोबत लग्न करून देती वय. अगं काय नाही अक्का, त्याचं नको ऐकू, काही बोलत होती.
अगं नेमकं मला कळलं पाहिजे ना नेमकं काय आहे ती.
बरोबर आहे.
बघितलं का, काय नाही तसं.
हा त्याचं काय नाही, तुम्ही नाही मानता आणि ते म्हणतो बोललं म्हणजे नेमकं ऐकायचं कोणाचं. तुझी जर इच्छा असेल ना तसं गा लफंगे करायचं काही तर तो माघारी यायचं नाही.
अरे पण तसं काय,
माझी अशी इच्छा आहे जी म- आपल्या वाईट वासना जाईन करीन स्वतःची हिमती ना नाही मान मान घ्यायचं ना आई बापाचं ऐकायचं, त्याच्या मागं पोतभर राळ तिकडच काळ वाहून दे तुमचं.
अरे पण नाही तसं नाही काही.
तू विचार ऋषाला, तसं काय नाहीये.
अगे धरून हाण याला, तो याच्याने नसेल होत तर मी जातो.
ए
अ, मला तो आवडला.
नेमकं काय भानगड आहे, काय केलं ही असं काय दारा चाललं पेचाडा तुझ्या?
मग तो हाणतोय ती बरोबर आहे का?
त्याचा काय संबंध आहे आणायचा?
मग तो काय सांगतोय त्याचं काय आहे मला?
तो काही सांगल.
मग नेमकं काय भानगड आहे?
प्रेम आहे तिचं आणि माझं एकमेकीवर.
अरे मग लाज वाटते का काय थोबाड तोंड्या?
काय लाज वाटाय पाहिजे, काय लाज वाटाय पाहिजे?
हा मग आधी सांगायचं पाहुणा रावळा याय याच्या आधी तो फाशी आली ते काय सांगाय, कुठं माझं पैसे सांगितलं होतं कोणी?
सांगितलं होतं ना आधी,
तुला काय झालं का म्हणाय तवाच?
त्याला काय मारायचा संबंध आहे? त्याला हात नाही लावायचा. त्याचं काय नाही, त्याचं काही चुकलेलं नाहीये, त्याला नाही मारायचं.
मग नेमकं काय भानगड आहे मला कळू नको का?
प्रेम आहे तिचं आणि माझं.
अरे काय घेण्या काय फार हा थोबाड तोंडे. मग पाहुणा यायच्या आधी सांगायचं ना जक मारायची. चल हट, मी नसते जाऊन देत, नसते देत, चल.
घाबरत तुम्ही. ऋषा, मी नाही राहू शकत ऋषाशिवाय.
हा चल, मी मुंडक्यावर पाय देईन.
नाही मी येणार तुला न्यायला. कोंबडे कोंबडे.
ऋषव, ऋषव.
तुझ्यामुळे जर.